नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आपल्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आहे आणि आपण जस्ट कांद्याच्या प्लॉटला शेवटची फवारणी घेतलेली आहे, शेवटचा एक स्प्रे घेतलेला आहे. अं, शक्यतो याच्यानंतर आपल्याला कुठला स्प्रे लागणार नाही आणि आपल्याला आपल्या कांद्याला अजून एक पाण्याची फ्लड इरिगेशन करायचं आहे. तर आपण शेवटचा स्प्रे घेतला, त्या स्प्रेमध्ये आपण काय घेतलेलं आहे तर आपण अं, शेवटच्या स्प्रेमध्ये घेतलेले कल्टर झिरो बावन्न चौतीस, त्याच्यामध्ये बुरशीनाशक साप आणि त्याच्यानंतर बोरान आणि त्याच्यामध्ये कीटकनाशक म्हणून आपण पॉलिट्रीनचा वापर केलेला आहे, जेणेकरून थोडासा मावा जो असेल तो संपून जाईल आणि शेवटपर्यंत कांदा हा अ, एकदम निरोगी राहील आणि जेणेकरून आपल्या कांद्यावर कुठलाही डाग वगैरे पडणार नाही आणि क्वालिटी एकदम चकाकी मस्त निघाल. तर मित्रांनो, अ, आपल्या कांद्याची जी परिस्थिती आहे, आता आपल्या कांद्याची साईज कशी झाली ते दाखवतो तुम्हाला. तर अ, हे बघू शकता मित्रांनो, साईज कशी एकसारखी झालेली आहे आणि कांद्याची लागणही आपली एकदम अ, योग्य अशा मापात झालेली आहे, जास्त दाटही नाही आणि जास्त पातळ बी नाही. हे बघू शकता. हे आपलं घरगुती बियाणे आहे, हे आपण विकत घेतलेलं नाही. चायना वाहनाचं हे बियाणं आहे, अ, डबल पत्तीमध्ये, कलर एकदम लाल भडक असतो आणि आपण ह्याच कांद्याचा बियाणं तयार करणार आहोत पुढील वर्षासाठी. बियाणे प्लॉट लावलेला पण आहे आपण. तर मित्रांनो, तुम्हाला आपला कांदा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचा कांदा कोणत्या स्टेजला आहे आणि कसा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.